नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. मी आज आपल्याला दाखवत आहे की लातूर महानगरपालिका स्वच्छता जे करत आहे, ते घंटा गाड्या जे आहेत ते आपण माझ्या पाठीमागे बघू शकता. हे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. काय दयनीय अवस्था आहेत त्याची तर मी आपल्याला सांगणार आहे. माझ्यासोबत भाजपचे तिन्ही कार्यकर्ते आहेत. सांगा सलीम भाई, कशा पद्धतीची परिस्थिती आहे या गाड्यांची, काय अधिक माहिती सांगता?
लातूरच्या कचरा विभागातली महानगरपालिकेमधली जे कचरा गाड्यांची अवस्था आहे, त्याचा इन्शुरन्स नाही, त्याचा फिटनेस नाही, त्याचं PUC नाही आणि खास करून काही गाड्यामध्ये तर
मला असं वाटतंय तुम्ही ते सगळं चार्ट काढलेलं आहे. किती गाड्याचं आहे ते दाखवा.
मी जवळजवळ 25 गाड्यांचं जे आहे स्क्रीनशॉट काढलेला आहे. गाड्यांची व्हिडिओ शूटिंग वगैरे करून त्यांचं जे आहे ना मॅप एम परिवहनमध्ये त्याची माहिती सुद्धा काढलेली आहे की जेणेकरून जेवढ्या गाड्या मी चेक केल्या इथल्या, ते सगळ्या गाड्यांचा फिटनेस, इन्शुरन्स, PUC पूर्णपणे संपलेला आहे. आणि ते तर रेकॉर्डवर ते तर आहेच आहे, पण काही गाड्यांचे टायर नाहीत, काही गाड्यांचे पत्रे खराब आहेत, काही गाड्यांची बॉडी जे कचरा ह्याने भरतात, भरल्यानंतर ते रोडवर गल्लीमध्ये जातात, ते बाहेर पडल्यासारखी अवस्था गाड्यांची झालेली आहे.
कुठल्या कुठल्या गाड्या आहेत ते आढळून आलेल्या आपल्या? कुठल्या कुठल्या पासिंगच्या गाड्या आहेत ते?
हे काही गुजरात पासिंगचे आहेत, काही नांदेडचे आहेत. आणि हे गाडी तर चोपडा नगर परिषदची गाडी दिसत आहे इथं.
अनेक नगरपालिकेच्या गाड्या इथे या ठिकाणी दिसत आहेत. माझ्यासोबत आचार्यजी आहेत. सांगा, कशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि कुणासोबत खेळलं जाते? याला जे गाड्या चालवत असेल त्यांना सुद्धा शिफ्ट
हे काय माहिती का, लातूरच्या जनतेशी महानगरपालिका आणि अशोका एंटरप्राइजेस खेळत आहे. कारण की ह्या कंपनीनं बहुतेक महापालिकेला आमच्याकडे गाड्या आहेत म्हणून दाखवण्यासाठी ही भंगार गाड्या इथं आणल्यात. एकाही गाडीला रस्त्याला चालायचं सुद्धा परमिशन नाही. आणि ही कचरा, आणि एक विशेष म्हणजे याच्यात कचरा सुद्धा बसत नाही. आज तुमच्या चॅनलची बातमी आम्ही दुपारी बघितली आणि आज आम्ही सगळ्या लातूरमध्ये फिरत असताना ही आम्हाला परिस्थिती आली, अनुभवली. आम्ही स्वतः ॲपमधून सगळ्या गाड्याचे स्क्रीनशॉट काढून फिटनेस चेक करण्यात आले. असं दिसून आलं की ही कंपनी लातूरच्या जनतेशी खेळत आहे. आता हीच आपल्या लातूरचं माणूस ड्रायव्हर म्हणून आपलाच माणूस आहे, तो गाडी घेऊन जर गल्लीबोळात गेला आणि काही इन्सिडेंट झाला तर ह्याला जबाबदार कोण? महापालिकेच्या सुद्धा गाडीचं इन्शुरन्स फिटनेस नाही 18 पासून. ही अशी दयनीय अवस्था आहे. ह्याला कारणीभूत हे ठरवणारे अधिकारी आणि प्रशासन आहे. तरी माझी नवीन आयुक्त मॅडमला एक विनंती आहे, त्वरित यावर ॲक्शन घ्यावं. आणि ही आम्ही पूर्वी बी याच्या आधी स्कॅनरचं ही उचललं होतं. ही कंपनी फक्त घरोघरी जाऊन स्कॅनर मारते, कचरा उचलत नाही. अशी ही परिस्थिती आम्ही महापालिकेच्या निदर्शनात आणून दिली.
हा फ्रॉड आहे. आता ह्याच्यात तर सगळ्यात मोठं की ह्या गाड्याचं एकही गाडी तुम्ही ह्यांची GJ 01 अशा कंपनीच्या जेवढ्या बी आणल्या त्यांनी नंबरच्या गाड्या, एकही चालू कंडिशन मधली नाही. फक्त लातूर महानगरपालिकेच्याच गाड्यामध्ये ही कंपनी कचरा उचलली आहे. म्हणजे बघा किती मोठा फ्रॉड आहे ह्या लातूरच्या महापालिकेशी आणि जनतेशी ही खेळत आहे.
कंपनी मात्र सगळे पैसे उचलले.
आणि कंपनी सर्व पैसे उचलले आहे. कंपनीला बहुतेक माझ्या मतानं चांगल्या लोकांचा वरदहस्त असल्याशिवाय एवढं मोठं कारस्थान होऊ शकत नाही. तरी यावर त्वरित ऍक्शन होऊन चांगली सुविधा मिळावी ही विनंती.
निश्चितच लातूरकरांचेच हे जे ड्रायव्हर असतील, जे किन्नर असतील, ते गाडी चालवत असतात, परंतु त्यांच्या जीविताचा धोका आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही, कारण की जे महापालिकेचे गाड्या आहेत तेच चांगले आहेत असं म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही. ते देखील त्याचं फिटनेस नाही, इन्शुरन्स नाही, POC नाही, कसल्याच पद्धतीचं त्याचं RTOमध्ये ते फिटनेसमध्ये बसत नाहीत. परंतु जे बाहेरचे गाड्या आहेत, जे गुजरात पासिंग आहेत, जे जिओ आहेत, ते असंख्य गाड्या आहेत, ते अतिशय भंगार आहेत, निकृष्ट दर्जाच्या गाड्या आहेत. त्यामध्ये कुणाचाच कसला काही जर अपघात झाला तर कुणालाच कसला त्याचा लाभ भेटू शकत नाही, इन्शुरन्स नाही, फिटनेस नाही, परंतु मात्र बिल उचलण्यामध्ये हे अशोका कंपनी एक नंबरला आहे. बिलला बिलकुल अजिबात थांबणार नाही. परंतु या अधिकाऱ्यांच्या चिरीमिरीमुळे हा प्रकार घडतोय की काय, लोकांच्या जीवितांशी खेळणं सध्या सध्या सुरू आहे. लोकांच्या म्हणण्यापेक्षा जे ड्रायव्हर असतील त्यांचंच पहिले जीवितांशी खेळणं चालू आहे असं म्हटलं तर तेही चुकीचं होणार नाही, कारण की जे गाडी चालवत असतील तर ते शेवटी माणसंच आहेत ना, तेच गाडी चालवतात. त्याच गाड्यांना जर अशा पद्धतीची परिस्थिती असेल, अहो अक्षरशः हेडलाईट नाहीत. मी आपल्याला जवळून दाखवतो की काय परिस्थिती आहे गाड्यांची. तुम्ही गाड्यांची परिस्थिती पहा, गाडीचा नंबर प्लेट नाही, हा बघा नंबर प्लेट नाही. ही गाडी कुठली आहे, चोपडा नगर परिषद म्हण आणि MH 26. आणि याची जर बॉडी बघितली तर कसल्या पद्धतीचं किती बसत असेल याचा कचरा, काहीच नाही. झोन क्रमांक C ला ही गाडी चालते. आणि दुसरी गाडी जर बघितली आपण तर अतिशय भंगार अशा गाड्या आहेत, MH 26च आहे हे देखील. अशा भंगार पद्धतीच्या गाड्या लातूरमध्ये आहेत आणि विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या आहेत. बघा आपण हे गुजरात पासिंगची गाडी बघू शकता, कसल्याच पद्धतीनं RTOच्या कोणत्याच नियमात ते बसू शकत नाही. अहो ते हेडलाईट नाही, इकडचं हेडलाईट बघा, हेडलाईटच नाहीत गाडीला, हेडलाईट नाही, हॉर्न नाही. असल्या परिस्थितीचे जर गाड्या असतील आणि या ठिकाणी जर कचरा टाकला तर त्याला फाटका सुद्धा नाही. म्हणजे जे कचरा टाकलं मध्ये ते नीट बाहेर शहरात एका ठिकाणी उचलायचं आणि शहरात सगळीकडे पसरवायचं, अशीच ही परिस्थिती आहे असं म्हटलं तर तेही चुकीचं होणार नाही. कारण की आपण आपण जे कचरा मुक्त लातूर करायचा प्रयत्न करत आहोत सगळेजण मिळून, ते कचरा मुक्त लातूर होईल का नाही माहित नाही. कचरा वाढवण्यामध्ये आणि बाकी इतर सगळ्या भानगडीमध्ये हे अशोका एंटरप्राइजेस पुढं आहे असं म्हणलं तर तेही चुकीचं होणार नाही. गाड्यांची अवस्था आपण पाहू शकता कशा पद्धतीचे मागचे हे जरी आहे, इन्शुरन्स नाही गाड्यांना, कसली परिस्थिती आहे, नंबर नाही, रेडियम नाही, कोणत्याच नियमात या गाड्या बसतील असं म्हणलं तर तेही चुकीचं होणार नाही. आयुक्त मॅडम यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की काय कारवाई करतील आणि कशा पद्धतीने कारवाई करतील, कारण की अनेक गाड्यां जे आहेत ते गाड्यांचं इन्शुरन्स नाही, परंतु नवीन जे आयुक्त मॅडम आलेले आहेत त्यांच्याकडून बरेच लोकांची अपेक्षा आहेत. त्या सगळ्या गाड्या असतील किंवा अशोका एंटरप्राइजेसच्या घंटा गाड्या असतील याच्यावरती कारवाई होणार का याकडे सर्व लातूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.